नमस्कार, मी पुष्पवती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेडोदे. भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. सर्वप्रथम भगिनींनो, होळीच्या तुम्हा सगळ्या माझ्या महाराष्ट्रातील अंगणवाडी ताईंना खूप खूप शुभेच्छा. तर भगिनींनो, आजचा व्हिडिओ मी तुमच्यासमोर का आणला, तर भगिनींनो लक्षात ठेवा की आपल्या सगळ्या भगिनींना, महाराष्ट्रातील सगळ्या अंगणवाडी सेविका ताईंना आता नवीन अँड्रॉइड फोन मिळाले. तर त्या फोन मिळाल्यानंतर त्या फोनमध्ये बऱ्याचशा ॲप्लिकेशन नाहीत, फक्त पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशन आहे. तर भगिनींनो, मी तुम्हा सगळ्या भगिनींना विनंती करते की भगिनींनो, शासनाने सगळ्या ज्या आपल्याला फोन देत असताना ज्या ॲप्लिकेशन आहेत, म्हणजे जसं तुमचं यूट्यूब असेल, व्हॉट्सअप असेल किंवा इतर ॲप्लिकेशन असतील, तर या सगळ्या ॲप्लिकेशन ह्या डिसेबल केलेल्या आहेत. तर भगिनींनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, जर त्यांनी डिसेबल केलेले आहेत तर याचा अर्थ एक आहे की सध्या जर पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशन आहे तर फक्त पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनवर आपण काम महत्त्वाची की जोपर्यंत पूर्ण महाराष्ट्रात आपल्याला हे सगळ्या भगिनींना हे फोन मिळत नाही तोपर्यंत त्या सगळ्या ॲप्लिकेशन ह्या डिसेबल राहतील. परंतु ज्यावेळेस सगळ्यांना दिले जातील तर त्यावेळेस आपल्याला त्या सगळ्या ॲप्लिकेशन म्हणजे आपल्याला व्हॉट्सअप हे खूप महत्त्वाचं असतं, त्याच्यानंतर गुगल प्ले स्टोअर, त्याच पद्धतीने यूट्यूब, म्हणजे असे वेगवेगळ्या ज्या सगळ्या ॲप्लिकेशन आपल्या कामाच्या आहेत तर त्या सगळ्या ॲप्लिकेशन चालू होणार आहेत. परंतु तोपर्यंत आपण सगळ्या भगिनींना सांगते की आपण कुठल्याही चुकीच्या पद्धतीने त्या ॲप्लिकेशन डाउनलोड करू नका किंवा कोण आपल्याला व्हिडिओच्या माध्यमातून सांगत असेल तर त्या देखील त्या पद्धतीने करू नका, त्याच्यामुळे कदाचित तुमच्या मोबाईलला नुकसान होऊ शकतं. आपल्याला पर्यवेक्षिका मॅडम यांच्याकडे देखील वारंवार सांगण्यात येते की जोपर्यंत पूर्ण महाराष्ट्रातील मोबाईल फोन वाटप होत नाही तोपर्यंत त्या ॲप्लिकेशन डिसेबल राहतील. त्याच्यानंतर सगळे ॲप्लिकेशन या सुरू होणार आहेत, पण तोपर्यंत आपण घाई करून चुकीच्या पद्धतीने व्हिडिओच्या माध्यमातून, तुम्हाला माहितीच आहे मी लगेच व्हिडिओ टाकला असता, मी का व्हिडिओ टाकला आणि मला बऱ्याचशा भगिनींच्या कमेंट आहेत, बऱ्याच जणांचं म्हणणे की ताई फोन काय कामाचा, तर भगिनीनो तो फोन आपल्यासाठी खूप कामाचा असेल आणि सॅमसंगचा असल्यामुळे आपल्याला पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशन कुठल्याही प्रकारचं काम करत असताना आपल्याला अडचण येणार नाही आणि आपल्याला ज्या ॲप्लिकेशन कामाच्या आहेत त्या देखील सगळ्या आपल्याला स्क्रीनवर दिसणार आहेत. परंतु त्यासाठी आपल्याला काही जे तालुके आहेत तिथं अजून फोन वाटप झाले नाहीत, त्याच्यामुळे आम्हाला देखील आता शुक्रवारीच मिळाले आणि अजून काही आमच्या जळगाव जिल्ह्याचे देखील तालुके अजून बाकी आहेत. तर अशा पद्धतीने आपल्या प्रत्येक जिल्ह्यांचे 100% पूर्ण महाराष्ट्रात ज्यावेळेस वाटप होतील त्यावेळेस वरूनच सगळ्या ह्या ॲप्लिकेशन ह्या ऑन होतील आणि आपल्या सगळ्यांना त्याचा उपयोग करता येणार आहे. तोपर्यंत तुम्ही कुठलं काम दुसरं करूच नका, फक्त पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशन आपल्याला जे काम करायचं आहे ते काम त्याच्यात होत आहे तेवढंच करा, बाकीचं दुसरं करू नका आणि चुकीच्या पद्धतीने ॲप्लिकेशन डाऊन करू नका. म्हणून मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला चुकीचं पद्धतीने होऊ नये म्हणून व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलं. भगिनींनो, तुम्हाला कसं वाटतं? आणि इतर खूप समस्या आहेत पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये, इतर खूप समस्या आहेत आणि सध्या माझा थोडंसं टेक्निकल प्रॉब्लेम असल्यामुळे मी 1 ते 2 दिवस तुम्हाला पोषण ट्रॅकरची कुठली व्हिडिओ टाकू शकत नाही. त्याच्यामुळे दिलगिरी व्यक्त करते. तुमच्या समस्या टाकत चला, मी नक्कीच तुम्हाला 2 दिवसानंतर माझ्या सगळ्या व्हिडिओ यायला सुरुवात होईल. माझ्याकडे थोडासा माझा सेटअपचा प्रॉब्लेम झाल्यामुळे व्हिडिओ करत नाही. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्या जी चूक तुम्ही करू नये म्हणून व्हिडिओ करत आहे. आपल्याला काय वाटतं याच्यावर आपण नक्कीच मला रिप्लाय द्याल. आजच्या व्हिडिओ एवढंच. धन्यवाद.